पाणी टंचाई, शेतीसाठी आणि पिण्यासाठी स्वच्छ पाणी नाही आहे आणि रस्ते दुरुस्तीची गरज आहे. प्राथमिक शाळांचा दर्जा सुधारवण्याची पण गरज आहे. महिलांचं सक्षमीकरण आणि सबलीकरण या सर्व समस्या मला दिसत आहे, त्यासाठी मला काम करायचं आहे. माझ्या वडिलांकडून मला समाजसेवेचा वगैरे वारसा आहे. वडिलांना माझ्या पाहत आले की त्यांनी केलेली समाजकार्य, त्यांचा सहभाग हे बघून मला वाटलं की यावं याच्यात. मी महिलांसाठी रोजगार निर्मिती, बचत गट, या बचत गट तर आहेत, आधीच आहेत, पण त्या बचत बँकांमधून त्यांना लोन प्राप्त होतं, त्या ते लोन प्राप्त होतं, पण त्यातून त्यांना उद्योगधंदे उभारायचे असतात. ते उद्योगधंदे उभारल्याच्या नंतर ना त्यांना त्यांचे प्रोडक्ट विकायचे असतात. त्यासाठी मला बाजारपेठा वगैरे निर्माण करायचं गरज आहे असं मला वाटतं. हे आव्हानांना मी घाबरत नाही. मी माझे प्रयत्न चालू ठेवीन आणि मला संधी भेटले तर त्या संधीवर मी काम करीन. आणि समजा जर महिला सक्षम असतील तरच समाज सक्षम बनेल आणि समाज सक्षम असेल तरच गाव सक्षम बनेल. यासाठी मी महिला सबलीकरणासाठी सुद्धा प्रयत्न करीन, काम करीन. आज जसं आपण जळोली चौक पाहतोय त्यामध्ये अनेक उद्योगधंदे तयार झालेत. पहिल्यांदा इथं काहीच नव्हतं, पण आता एवढं सगळं झालंय. अनेकांना, तरुणांना, महिलांना रोजगाराच्या संधी मिळाल्यात. अशाच संधी मी प्रत्येक गावामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करीन. आबा हे एक दमदार व्यक्तिमत्व आहे, काम करणारं व्यक्तिमत्व आहे आणि माणसातलं व्यक्तिमत्व आहे. त्याचप्रमाणे मला पण आबांसारखं काम करायचं आहे. आबांनी मला जी संधी दिली त्याच संधीला मला उतरायचं आहे. मला आबांप्रमाणे प्रत्येक माणसापर्यंत पोहोचायचं आहे. प्रत्येक माणसाची मला प्रश्न सोडवायचे आणि त्यांच्या प्रश्नांना मला उत्तरं द्यायचे आणि
नमस्कार, मी समाधान वनसाई, लोकन्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या रणधुमाळी सध्या चालू आहे. तसंच पंढरपूर तालुक्यातील सर्वात गाव मोठं म्हटलं म्हटलं जातं ते करकंब गाव. करकंब जिल्हा परिषद गट म्हटलं की राजकारणाला एक वेगळंच वळण लागतं. तशाच पद्धतीनं नगरपालिका, महानगरपालिका झाल्या, त्याच्यामध्ये तरुणांची लोकसंख्या जास्त जास्त होती. त्यात अधिक म्हणायला गेलं तर महिलांची म्हणजे मुलींची लोकसंख्या जास्त होती. तशाच पद्धतीनं करकंब गटातून गणातून या श्रद्धा शेळके आपल्यासोबत आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार, मी श्रद्धा अमोल शेळके, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षातून मी उमेदवारी अर्ज भरला आहे. मी पंचायत समिती करकंब गणासाठी अर्ज भरला आहे.
बरं, मला सांगा ताई की श्रद्धा ताई की हे अर्ज भरण्यासाठी म्हणजे का वाटलं की तुम्हाला अर्ज भरावा किंवा ह्या पंचायत समिती गणामध्ये म्हणजे निवडणुकीसाठी उतरावं?
अ, करकंबसाठी एवढं मोठं गाव, पंधरा ते वीस हजार लोकसंख्या असून गाव नाही ते शहरच आहे, पण त्या शहरासारख्या त्याला सुविधा नाहीत आणि गावासारखी शांतताही नाही. आणि गावाचा विकास करण्यासाठी मला उमेदवार व्हावं असं वाटलं.
काय प्रमुख काय समस्या आहेत नेमकं तुम्हाला ह्या गटामध्ये असं तुम्हाला जाणवलं की प्रमुख आता तुम्ही फिरत असाल प्रत्येक ठिकाणी, काय वाटतं की काय प्रमुख समस्या आहेत?
अ, पाणी टंचाई, शेतीसाठी आणि पिण्यासाठी अ, स्वच्छ पाणी नाही आहे आणि रस्ते दुरुस्तीची गरज आहे, रस्त्यांना मजबूतीकरणाची गरज आहे. आरोग्य सेवा, शिक्षण सेवा, प्राथमिक शाळांचा दर्जा सुधरवण्याची पण गरज आहे. महिलांचं सक्षमीकरण आणि सबलीकरण या सर्व समस्या मला दिसत आहे, त्यासाठी मला काम करायचं आहे.
बरं, आता हे सर्व झालं, परंतु तुम्हाला का वाटलं की ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही उतरायला पाहिजे?
मला गावचा विकास करायचा आहे, यासाठी मला वाटलं की मी निवडणुकीत उतरावं. माझ्या वडिलांकडून मला समाजसेवेचा वगैरे वारसा आहे.
बरोबर आहे की वडिलांचा अमोलदादा शेळके यांचा वारसा तुम्हाला आहे, परंतु दादांनी पण बरेच संभाजी ब्रिगेड असेल अशा बऱ्याच संघटनेतनी काम केलेलं आहे आणि शाहू फुले आंबेडकरांचा वारसा ती जपत आली, तर ते बघत बघत तुम्हाला असं वाटलं की याच्यामध्ये यावं असं वाटलं का काही तुम्हाला?
हो, मी इतके दिवस झालं बघत आले, वडिलांना माझ्या पाहत आले की त्यांनी केलेली समाजकार्य, त्यांचा सहभाग हे बघून मला वाटलं की यावं याच्यात.
आता करकंब हे गाव खूप मोठं आहे, करकंबमध्ये वेगवेगळ्या घडामोडी घडतात वगैरे, परंतु आता ही जो तुमचा जो गण आहे, जो त्या गणामध्ये तुम्ही उभा राहिलात पंचायत समितीला, तर तुम्ही प्रामुख्याने महिलांसाठी आणि युवकांसाठी काय कराल?
मी महिलांसाठी रोजगार निर्मिती, बचत गट, या बचत गट तर आहेत, आधीच आहेत, पण त्या बचत गटांमध्ये सोयी सुविधा म्हणजे त्यांना कुठून बँकांमधून त्यांना लोन प्राप्त होतं, त्या ते लोन प्राप्त होतं, पण त्यातून त्यांना उद्योगधंदे उभारायचे असतात. ते उद्योगधंदे उभारल्याच्या नंतर ना त्यांना त्यांचे प्रोडक्ट विकायचे असतात. त्यासाठी मला बाजारपेठा वगैरे निर्माण करायचं गरज आहे असं मला वाटतंय.
बरोबर आहे, परंतु आता बाजारपेठामध्ये बऱ्याच वेगळ्या होतात, परंतु तरुणांनी ह्या निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे. यशवंतराव चव्हाण यांनी स्थानिक स्वराज्य संस्था ह्या तरुणांसाठी केल्या आहेत, परंतु तरुण प्रमाण जास्त दिसत नाहीये आणि पुढं देखील तुमच्या अपोजिटला अशी मोठी मंडळी आहेत, मोठं ताकद आहे, आव्हानावर वाटतंय का तुम्हाला?
नाही, आव्हानांना मी घाबरत नाही. मी माझे प्रयत्न चालू ठेवीन आणि मला संधी भेटले तर त्या संधीवर मी काम करीन आणि मला लोकांचा सपोर्ट आहे, लोक माझ्या सोबत आहेत.
तर आपण जर आता बघितलं तर जळोली चौक म्हणून मोठा जो ओळखला जातोय, जर ज्या करकंब गाव आहे त्या गावामध्ये जी गोष्ट मिळत नाहीये हे जळोली चौकामध्ये मिळते. पण हे जळोली चौक कशी निर्मिती झाली नेमकी, याच्या पाठीमागचा कोण आहे जो ज्यांनी हा सगळा साम्राज्य उभा केला?
जळोली चौकाचं आधीचं सांगायचं झालं तर इथं पूर्ण शेती होती. माझ्या वडिलांनी इथं काम करायचं ठरवलं. माझ्या वडिलांनी शैक्षणिक संकुल निर्माण केलं. दोनशे ते तीनशे गाळे बांधले. त्यामधून लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध होते, अनेक उद्योगधंदे उपलब्ध होतात. आणि माझ्या वडिलांनी समाजसेवाही केली आहे, जसं की संभाजी ब्रिगेडमध्ये काम केलं आहे. कोरोनाच्या काळात अनेक लोकांना मदत केली आहे. त्यासाठी मला समाजसेवेचा तिथून मला वारसा भेटला आहे, मला त्यांचा सपोर्ट भेटला आहे आणि तेच विचार मी पुढे घेऊन काम करीन.
तर जळोली चौक हा तिथं काही नव्हतं, पण या शेळके कुटुंबाने त्या जळोली चौकाला एक व्यवसाय स्वरूप दिलं. ताई म्हणल्या पद्धतीने तसं बरोबर आहे, कारण की जे करकंबमध्ये मिळत नाही ते जळोली चौकात मिळतंय. एखादा नाश्ता करायचा असेल किंवा कुठलंही जर काम करायचं असेल तर या ठिकाणी केलं जातंय. तशाच पद्धतीनं अजून काय येत आहे की ह्या जळोली चौकातून याचा फायदा होऊ शकतो किंवा हे काय म्हणजे कसं तुम्ही हे निर्माण केलं किंवा तुमच्या शेळके कुटुंबाने?
जसं की माझ्या वडिलांनी शैक्षणिक अभिछाया शैक्षणिक संकुलन निर्माण केलं, त्यामध्ये आपण जळोली चौक पाहतोय, त्यामध्ये अनेक उद्योगधंदे तयार झालेत. पहिल्यांदा इथं काहीच नव्हतं, पण आता एवढं सगळं झालंय. अनेकांना, तरुणांना, महिलांना रोजगाराच्या संधी मिळाल्यात. अशा संधी मी प्रत्येक गावामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करीन आणि असंच विका विकसित असं ठिकाण प्रत्येक गावामध्ये असेल.
बरोबर आहे, कारण की ह्या जळोली चौकाचा इतिहास म्हटलं तर शेळके कुटुंब येतं, कारण की ह्या चौकामध्ये काही नव्हतं, परंतु आज जे गावात मिळत नाही ते या चौकात मिळतंय. जर प्रत्येक जेवढे ह्या गणामध्ये गाव असतील किंवा त्या गावामध्ये जर अशा पद्धतीचा चौक झाला तर तिथं चलन फिरेल, कारण की प्रत्येक गोष्ट तिथं उपलब्ध होईल, कुठेही लांब जाण्याची गरज नसते. तशाच पद्धतीनं या परंतु माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील हे देखील राष्ट्रवादी आहेत. मी राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती उभे आहे, बरोबर. तर आबांबद्दल तुमचं काय मत आहे?
आबा हे एक दमदार व्यक्तिमत्व आहे, काम करणारं व्यक्तिमत्व आहे आणि माणसातलं व्यक्तिमत्व आहे. त्याचप्रमाणे मला पण आबांसारखं काम करायचंय. आबांनी मला जी संधी दिली त्याच संधीला मला उतरायचंय. मला आबांप्रमाणे प्रत्येक माणसापर्यंत पोहोचायचंय. प्रत्येक माणसाची मला प्रश्न सोडवायचे आणि त्यांच्या प्रश्नांना मला उत्तर द्यायचे आणि त्यांच्यासोबत मला राहायचंय.
नक्की बरोबर आहे, ताईने म्हटल्याप्रमाणे बरोबर आहे की अभिजित पाटील हे सोशल मीडियाचा शंभर टक्के वापर करणार आहे, पहिले आमदार आहेत आणि अशाच पद्धतीनं जसं जमल तसं जम जसं जमल तशा पद्धतीनं प्रत्येक माणसापर्यंत पोहोचणारा हा आमदार आहे, जनसामान्यापर्यंत पोहोचणारा आहे की यांना भारत भालके प्रति भारत भालके देखील मानलं जाते, कारण की भारत नाना जसे पद्धतीनं लोकांपर्यंत जायचं, लोकांच्या समस्या तशाच पद्धतीनं अभिजित पाटलांना देखील पाहिलं जात आहे. पण महत्वाची गोष्ट आहे की आजपर्यंत ज्या निवडणुका तुम्ही बघितल्या किंवा आतापर्यंत महानगरपालिका नगरपालिकामध्ये जी काही झाल्या गोष्टी ती सगळ्या सोशल मीडियावरती आल्या, कारण की कार्यकर्ता जागेला राहिला परंतु नेते मात्र याच्यातून तिच्यातून गेले. जे एकनिष्ठ नेते होते त्या एकनिष्ठ नेत्यांना डावलून इतर लोकांना, आयात लोकांना उमेदवारी देण्यात आली. हे पक्षाचं किंवा हे राजकारणाचा बदल होतोय, पण राजकारणाचा बदल होत असताना एकीकडे लोकांचा राजकारणापासून ब-, बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा झालेला आहे, परंतु एकीकडल्या साईडला तुम्ही बघितलं तर तरुण पिढी याच्यामध्ये येते, हे महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की जोपर्यंत तरुणांनी सगळ्या गोष्टी आपल्या हातात घेता येणार नाहीत तोपर्यंत देशाची प्रगती होणार नाही. तशाच पद्धतीनं जसं तर तुम्ही एम पी एस सी मार्फत असेल, जसं तुम्ही कुठल्या व्यवसायाच्या मार्फत असेल, तशाच पद्धतीनं तुम्हाला राजकारणामध्ये युवकांनी येणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की युवक आले, आले, आल्याशिवाय ह्या गोष्टी बदलणार नाही. कारण की नवीन तुम्ही आज नवीन नवीन मोबाईल अपडेट करता तशा की नवीन काहीतरी पाहिजे, तशा पद्धतीनं तुम्हाला नवीन माणसं हवे असतात. कारण की जुनी माणसं जुने विचार असतात. तशाच पद्धतीनं आज श्रद्धा अमोल शेळके हे देखील याच्यामध्ये आहेत. तर मला सांगा की या गणामध्ये बऱ्याच युवकांसाठी वगैरे आहेत, परंतु तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही निवडून आल्यानंतर ना प्रमुख अशा कुठल्या दोन गोष्टी की तुम्हाला ते पहिल्यांदा कराव्याशा वाटतील तुम्हाला?
अ, आरोग्य सेवांमध्ये मला वाटतं की मी काम करावं आणि महिला सक्षमीकरण यामध्ये मी काम करावं. समजा जर महिला सक्षम असतील तरच समाज सक्षम बनेल आणि समाज सक्षम असेल तरच गाव सक्षम बनेल. यासाठी मी महिला सबलीकरणासाठी सुद्धा प्रयत्न करेन, काम करेन.
मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही?
अ, मतदारांना मी एकच आव्हान करीन की मी कोणावरही अन्याय होऊ देणार नाही. मी सगळ्यांना सोबत घेऊन काम करेल आणि मी तुमची ताकद बनेल. मला तुम्ही सर्वांनी सपोर्ट करावा आणि तुमचं एक मत आपला विकास घडवल अशी मी तुम्हाला विश्वास देते.
तर बरोबर आहे ताई, खरंच, कारण एक मत तुमचा हा तुमचं एक मत काय करू शकतं हे येणाऱ्या काळामध्ये ठरणार आहे. कारण की एखाद्या एका मतामुळे चांगला व्यक्ती चांगल्या पदावर बसू शकतो आणि चांगलं काम होऊ शकतं. त्यासाठी तुम्ही विचार करणं खूप गरजेची गोष्ट आहे. परंतु ताई मला खूप अभिमानाची गोष्ट वाटते, कारण की आजपर्यंत आम्ही प्रत्येकापर्यंत पोहोचतो, पण प्रौढ लोक असतात वगैरे, परंतु नवीन लोकांसोबत काम करायला, नवीन लोकांसोबत प्रत्येक गोष्टी शेअर करायला खूप आवडतं. तशाच पद्धतीनं तुम्ही देखील विचार करण्याची गोष्ट आहे आणि अशा तरुण व्यक्तींच्या पाठीमागे उभारणं गरजेची गोष्ट आहे. कारण देशाचा जर विकास करायचा असेल किंवा तुमच्या वार्डाचा विकास करायचा असेल, तुमच्या गणाचा विकास करायचा असेल किंवा तुमच्या या गटाचा विकास करायचा असेल तर नवीन काय तर तुम्हाला करायला पाहिजे असेल तर नवीन माणसाला तुम्हाला सपोर्ट करायला पाहिजे असं यांचं मत आहे. त्याच्यामुळे मतदारांना काय आव्हान कराल?
तुमचं एक मत माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ते मत विकासाच्या दिशेने असेल आणि मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन आणि तुम्ही मला जी संधी दिली त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन.
बरोबर, या ठिकाणी आपण थांबतो. धन्यवाद.